हो हे व्हॉट्सअप गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ बिंघोळ झाले, नाश्ता पण झाला आणि चाललो आज तिकडं. मॅडम अय अय डिप्रेशन घाल अय बाई, बाहेर बांधलो डिप्रेशन. डिप्रेशन माहिती रे लिहिली लिहिले. तर गाईज जाऊन आता तिकडून बघतो काम चालू आहे, तर तिकडे जाऊनच समजा कसला काम चालू आहे. का म्हणते काल बांधले बघा ते, ते भराचं काम चालू असेल, तर जाऊनच बघू तिकडं. तो काय काम चालू आहे भराचा, बाकी येतं भरून झाले ना. हा बरोबर, बाकीचं चालू आहे, बाकी दुसरा भराचा आज ये सगळं भरून घेतील लगे उद्या नाही ये हे भर हे घाल, नंतर बघू काय भरतील ते. आणि तो बघा ये सलाम ब्रोकली बाय. पाहू पाहू स्विमिंग करते, पाहू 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 ना, पाहू ना, त्यो दे माझ्या, दे पाहू त्यांना, पाहू पाहू. <laughs> कर मजा कर, स्विमिंग पूल मध्ये मजा कर. पाणी भरू द्या ना, पाणी भरू, पाणी भरू. आ नको नको, वरती राहतो त्यांनाच. थांब एक मिनिट, थांब थांब. ये क्या स्टाइल है ब्रो, ये क्या स्टाइल है?
काय यो मारीन, क्यों मारीन?
ये स्टाइल कौन सी फ्राइज तले की?
लय
सो गाइस यहाँ पे तले जा रहे फ्राइज और स्टाइल कौन सी थी भाई? भाई ओ भाई स्टाइल कौन सी थी?
जा रे,
फिर एक बार टंगरी ऊपर करके दिखाइए.
लय मारीन लय.
गाइस पंचेचाळीस सेकंदाच्या आवर बेकार पाऊस आलता. आता बघा ऊन असला ऊन आहे बघा बाहेर, असं वाटतं बारा वाजले. जस्ट पंचेचाळीस सेकंद कसला पाऊस होता रे, कसला होता, पाण्याचा होता ना.
हो हो.
तर गाईज दादाने तल्यान फ्राईज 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 काय काहीतरी हे फ्राईज ना, सॉरी मक्केच तल्यान काहीतरी तल्यान. आणि बघू शकता मेहनत घाम एवढी मेहनत केले. बाहेरशी उजर का करायचा काला करत हा आता दिसतं कालोडा व्हेरी व्हेरी वाव. सो गाईज खाता आता मस्त की पाऊस थांबले, थांबला काला तर घेता खाऊन. सो गाईज आता खाल्लं ते आणि चालले आता ही गोणी जेवून राशन आणायला. तर राशन आले म्हणजे तीन चार दिवस झालं. पप्पांनी मला सांगितलं, पप्पा बोलल्यानंतर मी जातो, पप्पांनी विसरलं, मी पण विसरलो. तर चालले राशन आणला, तर जाऊन येतो बाहेर राशन घेऊन येतो.
माहिती का, इथून आपण मस्त एंट्री करू या दोन आंब्याचे ना कर्जाच्या मध्ये.
ईशा ईशा हा
मस्त घसरगुंडी करू.
हा, कसं म्हणणार?
घसरगुंडी ना ते पिक्चर आणि रस्ते धरता निला इथून अशी स्वराची डायरेक्ट मांडव.
घसरची तू बोलतो तिथं नाही, माझ्या लग्नात तिकडे मांडव करायचा बोलतो.
कुठं त्या ग्राउंड मध्ये
कुठं ग्राउंड मध्ये
मोठा मांडव माहिती तो मोठा
इथे लग्नाला.
ही जागा कमी आहे इकडे बघ.
तो लगे बैला बांधायचे मांडवण.
यो काय आकाश शात आहे तशी. यो शात बारीक आहे.
इथं बरं शिरी, इथं शिरीट आला की त्या त्याबद्दल जावाला, त्या त्याबद्दल एक लग्नाचा मांडव लगेच.
हा, जागाच टेन्शन ना. एक शातान सगळा काम पच्चीस.
डबल लगीन लागला ना तर लग्नाची जावाला डबल येत टेबल.
एक टेबल मग इच्छे तर सात मास भारी शात होतो, टेन्शन ना.
त्या झाडाखाली लोकांना जेवतील झाडाखाली बसायला येतील लगेच इकडं.
सर्व लांब पण नको जायला.
हा ना.
त्याला मांडव तसं ठेवून असं बी तिकडेच डायरेक्ट आटकू
यो बरा मस्त.
ओम्मा पहिले तुझा तू उतावला आलेस.
ना.
पप्पा बोलतात तुमचा पहिला वेळ लग्न करून करायचा बेडरूम भेटेल तुमच्या दोघांची.
तो तवरेच काय मला पैसे मी आता म्हणजे
तू कशाला चालत, तू कशाला चालत?
माझे नाव खालचा बेडरूम झाला. इंटिरियर भारी बनवायचं आहे.
कालचा भारी होण्याचे मग तसं तो वेस्ट व्हायचा वापरेल तरी एक एक दोन वर्ष.
वेस्ट कुठं वेस्ट? आम आमचे पाहुणे इथं राहतील त्यान.
परमनंट वरती राहते.
कोणतरी इथं ड्रिप मारी होता पार्रा
पाय मागला जरासा, दुसरा काहीच ना.
गे गेंडू जनरेशन ड्रिप मारी होता ड्रिप.
चल बस चल, पाय जाऊ दे.
मैं मैं ना बैठ रहा ब्रो ना, मी चालत मैं चल के आना पसंद करूंगा.
येत का?
यो बघ, यो बघ.
आम्ही तर काहीतरी लागला
मला माहिती आहे, मला शंभर टक्के
ना. आखी फिरली तोऱ्यासाठी राहिली, तोऱ्यासाठी तोरे तोऱ्यासाठी राहिली की ना.
अरे जा बे, मैं नहीं आ रहा था.
मला माहिती
तो पाय जरा असा असा
मी बोलणार होतो, यो पडला होता पडला
चप्पल बी नाही बघ.
ये शख्स इधर गिरा है.
बघ अक्का सारखा थोडे थोडक्यासाठी राहिला,
ए आवरा आले बा, आवरा इथून आवरा.
थोडक्यासाठी तवरा ना. तो पाय बघ कुठे येतो बघ, हे बघ.
ए ये दुसरा सर्कल आहे, चल.
बसतो
ना. मला ना बाबा ये निश्चित महिना ना.
तिथं परत पारायला पाहिजे. The legendary artist do A do काय डू काय do
tyre धू. ए तिकडे काय परत
ए नीट पाय ढू ढू ते कुठं
ताट सकाळी इथून इथून गेलो ना मी तिकडे.
ताट कसं चोरी
दादा या लागले हो.
माहित आहे.
तो लागले गाडी
काय झालं मला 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 काय झालं?
लागले. थांब ना, लागले ना माझे दवाखान्यात नेवा ना.
मला काय झालं मला? बघू काय झालं मला? बाबू काय लागला?
थांब ना दोन मिनिटं.
बघू बघू बाबा कुठला कुठला कणाच लागला?
ना लागला बघ, फक्त इथून जरा लाल झाले. लागला ना.
कणाच लागला? कणाच लागला?
ड्रिप मारत, ड्रिप ड्रिप ड्रिप.
बाबा बघ, बाबा बघ.
ये चला गाईज, रील शूट करता, रील बघा इंस्टाग्रामवर.
पाच.
गाईज मगाशी रील शूट केल्या मस्त की आणि आता बसल्या जेवायला. टाइम झाला बराच. तर जेवायला काय माहिती आहे का स्पेशल? तर चिकन आहे, मच्छी आहे, तळलेली बोटी आहे. मी आवराच घेतले बाकी आहे. मग कपना मकाला यायचा ही अर्धी भाकर, दोन कांदा, बस. लागल तसा द्यायचा. मी बोलता लागल तसा द्यायचा, फेकून द्यायला द्यायचा ना असा. सो गाईज जेवता, भूक लागली. काय छोटे ताई, छोटे काय काय?
नाही काही नाही.
आणि भैया बाबू,
इथेच गावी माझी.
भाऊ बरा आहेस का बाबू? ना छोटे काय बोलली?
हा मनच ना आठवण.
छोटे काय बोलली? बोलता औषधाचा टाइम बोलतं,
हा हा काहीतरी बोललेले.
बोलतो झाला औषध सकाळी, आता टाइम आहे. नंतर बोलतो आता तर दहा वाजता बोलतो पाच मिनिटांनी. मी बोललो बरं बारा तास सांगा. हो बोलतो बाराला खोकल्याचं औषध आहे.
दिसले ऐश्वर्य तू आरशान.
आरशात दिसतोच तू आधी.
राहू दे जे होत.
मग इकडे बघ ना, आरशात दिसतोच तरी बी तू.
मग राहू दे तू इकडं बघ.
उगाच बोललो.
बाबुडे आतरून कुठे सोडतस?
शब्द शब्द लक्षात ठेवते हो.
ए थांब, तू कसं नको उचलायला. गाईज
चापटीन ये तू थांब.
भाई आता इथं बसल्या हो
बघ ना मारू ढकलतं.
हो ना.
आणि ये चाललं फिरायला. दोघांचा चेहरा बघून वाटतंय आणि जायची इच्छा आहे. वहिनी इकडे बघा एक मिनिट, चेहरा बघून वाटतंय आणि जायची इच्छा आहे.
एक कबाब में हड्डी में आता.
ए सुपर रे, सुपर रे, कोण पेरते ना त्याला.
दिदे पी
त्यांचं चिकन काढून द्या.
जायची इच्छा आहे ना भाई यांची, तरी जीवावर चालले न्या तो बरोबर बघा.
मी चाललो भाई.
चला आपण जाऊन याचा.
तू चालले कुठ कोणच्यावर ब दुसरी वहिनी
एकटा जाईल लास्टला. ही नाही आली तर,
एकटा म्हणजे दुस एकटा म्हणजे दुसरी वहिनी,
मला एकटा जाशील ना मनाने,
ही नाही आली तर
एकटा म्हणजे दुसरी वहिनी.
एकटा जाशील ना मनाने. चल.
असलं छट्टू धंदा नाही आपण करत.
अरे चल बाप, चालू
छट्टू धंदा आपल्याला नाही जमत.
वा.
काय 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 धर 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 धर, टाइम बघतो, टाइम बघतो का? सो गाईज मगाशी आलो संक्रांतीतून आणि जरा बसलो बसलो मग तर काय ना असा टाइमपास केला आणि झोप आली. तर गाईज काय सांगतो मी, काय सांगत होतो विसरलो. तर झोपता आता करूया आजच्या ब्लॉगला इथेच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.